तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पटपट जॉईनिंग व्हा लवकर, कारण मी आज शेअर करणार आहे माझी वेट लॉस जर्नी. तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळी खूपच थंडी वाजते, दुपार झाली तरी पण थंडीच वाजते. तर बघा, मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत माझी वेट लॉसची जर्नी. तर मी 2 महिन्यामध्ये माझं 5 किलो वजन कमी केलं. तर कसं केलं <laughs> तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे ना, तर ऐका. तर मंडळी, आपण डाईट पाळलं पाहिजे, त्याला बरेचसे पथ्य पाळायला लागतात. पण मी जे सांगणार आहे ना, ते तुम्हाला व्यायाम करायची काहीही गरज नाही. जर होत नसेल, जर कामामुळे जर तुम्हाला व्यायाम करणं शक्य नसेल तर तुम्ही <laughs> नाही केलं तरी पण चालेल. पण खरंच तुमच्याकडे एक्सरसाइज करायला टायमिंग आहे तर तुम्ही खरं तर केलंच पाहिजे, कारण एक्सरसाइज आपल्या शरीराला खूपच महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण त्याच्यामुळे आपली तब्येत खूप छान राहते बरं का. कारण एक्सरसाइजशिवाय जर तुम्हाला जर कधी आजारी पडायचं नसेल किंवा कोणत्या सारखं सारखं हॉस्पिटलमध्ये जायला लागणार नसेल तर तुम्हाला व्यायाम हा केलाच पाहिजे. दररोज व्यायाम केलाच पाहिजे. मला तर करणं होत नाही, <laughs> मी तुम्हाला सांगते, कारण मला काम भरपूर असतं. त्याच्यामुळे स्वतःसाठी टायमिंग कधी भेटलाच तर मी नक्की करते एक्सरसाइज. तर मी माझं वजन कसं कमी केलं तर बघा, आपल्याला वजन कमी करायचं आहे ना, तर त्यासाठी आपल्याला भात पहिला आपल्याला खायचा नाही, राईस तुम्ही कसाही खावा, <laughs> भारी तांदळाचा खावा किंवा रेशनचा खावा, पण तुम्हाला भात हा कायमचा सोडून द्यायचा आहे. एकतर चपाती तुम्हाला जास्त खायची नाही, लिमिटमध्येच कोणतंही जेवण असेल तर ते आपल्याला लिमिटमध्येच केलं पाहिजे. तर बघा आता आपण समजा तुम्ही जर 4 चपात्या खात असाल, जर तुम्हाला वेट लॉस करायचं आहे तर तुम्ही 4 सकाळी 2 चपात्या खायच्या. आता दुपारी काही सुद्धा खायचं. समजा सकाळी जेवण केलं, तुम्ही 3 टायमिंग जेवण करत असाल, सकाळ दुपार संध्याकाळ, तर तुम्हाला फक्त 2च टायमिंग जेवण करायचं आहे. दुपारचं जेवण तुम्हाला स्किपच करायचं आहे, कारण आपल्याला वेट लॉस करायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला दुपारचं जेवण करायचं नाही. ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांनी 3 टायमिंग खावा, काहीच होणार नाही, वजन वाढेल तुमचं. आणि काही जण खूप खात असतात, म्हणजे पोटाच्या बाहेर कोणच नसते खात, तर काहीच न खाऊन तरी पण त्यांचं वजन वाढतं. तर त्यांच्यासाठी आहे आज की तुम्ही भात आधी सोडून द्या. जे तुम्ही बाहेरचे पदार्थ खाताय, तळलेला असेल किंवा गोड असेल, गोड पदार्थ आपल्याला हा पण सोडून द्यायचा आहे. आता म्हणणार साखरेने वजन वाढते, गुळ चालते, सो गुळ खायला काय प्रॉब्लेम आहे, गुळ तर खायचाच नाही, कारण तो पण गोडच आहे ना. आता साखर नसेल म्हणून काय झालं, पण तो तर गोडच आहे, त्याच्यामुळे साखर पण खायची नाही. आणि गोड चहा तर अजिबात प्यायचं नाही. कोणतं तुम्ही गोड पदार्थ असेल, गुलाबजामुन, बालुशाही, तुमचे जेवढ्या आवडी आवडी काहीच खायचे नाहीत. त्यामुळं वजन आपलं जास्त वाढतं. जास्त प्रमाण म्हणजे आपण तेलकट गोड जास्त खातो आणि तळलेले पदार्थ असेल, कुठे चॉकलेट, वेफर, चिप्स असलं काय असेल घ्यायचं नाही, विना साखरेचं प्यायचं. तर नंतर बघा <laughs> आता काही चुकत असेल माझ्याकडून तर समजून घ्या प्लीज. <laughs> आणि नंतर सकाळून आपण जेवण केलं, दुपारून आधीमध्ये तुम्ही काही खाऊ नका. आणि जर तुम्हाला समजा भूकच लागते, दुपारी भरपूर भूक लागते, तर तुम्ही एक टोमॅटो, फक्त एक टोमॅटो खाऊ शकता. आणि ताक असते, तो ताक पण विना साखरेचं, म्हणजे एक चमचा आपण दही टाकू शकतो आणि त्यामध्ये ग्लासभर पाणी मिक्स करून ते प्यायचं आहे. पाणी आपल्याला भरपूर प्यायचं आहे. पाणी आता मी म्हणते की तुम्हाला वजन वाढायचं, काहीच खायचं नाही, तर पाणी प्यायचं आहे आपल्याला, <laughs> नाहीतर समजलं की पाणी पण प्यायचं नाही, तर पाणी भरपूर प्यायचं आणि आधीमध्ये तेवढं बाकी एक आपण दोनच गोष्टी खाऊ शकतो, एक टोमॅटो आणि दुसरं म्हणजे ताक, ती पण विना साखरेचं. असं जर तुम्ही 2-3 महिने, तुम्हाला फक्त 3 महिने करून बघा, तुमचं वजन आपोआप कमी झालेलं जाणवेल. कारण मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की खरंच माझं वजन कमी झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करावा म्हटलं. तर बघा तुम्ही पण 3 महिने, पहिला 3 महिने तर कटाक्ष पाळायचं आपल्याला. गोड, बेकरीचं बिस्किट, चहा सगळं बंद करायचं. एक सोबत भात पण खायचा नाही. आणि जर खाऊ वाटला तर तुम्ही कधीतरी खाऊ शकता, तसं नाही की काहीच खायचं नाही, पण कधीतरी, कधीतरी म्हटले मी, दररोज नाही खायचा, म्हणजे 2-3 दिवसातून एकदा, सारखंच नाही खायचं, 4-5 आठवड्यातून एकदा एकदा फक्त खाऊ शकता, आठवड्यात बाहेरचं खाऊ शकता. तसं तर आपल्याला बाहेरचं खायचंच नाही, कारण बाहेरचं आपल्या शरीरासाठी पण चांगलं नाही आणि फॅट वाढतात. तर तुम्ही म्हणणार की घरी केलेलं चव लागत नाही आणि बाहेरचं केलेलं चव लागते. <laughs> तर ते लागतं, कारण ते प्रत्येक वेळेस तेल तळून निघलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला चव लागते. तर माणसाला वाटतं की तेच चांगलं, तेच खायचं. तसं नाही करायचं, ते खायचं नाही, ते आपल्या शरीरासाठीच चांगलं नाही. आपल्या शरीरासाठी घरचं जेवण हे योग्य जेवण आहे. सोबत तुम्ही एक्सरसाइज करा, दररोज सकाळी गरम पाणी प्यायचं, कोमट, म्हणजे आपल्याला जेवढं सहन होईल तेवढं, जास्त पण गरम नाही करायचं, कोमट पाणी, कोमटपेक्षा थोडंसं कडक, ते सकाळून तुम्ही पिला तर चालतंय. तर तुमचे काय प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.